की चांदवड तालुक्यामध्ये जो काही गेल्या बऱ्याच दिवसापासून मुद्दा गाजतोय तो पाणी प्रश्नाचा, आणि त्या पाणी प्रश्नाबद्दलची सद्यस्थिती काय आहे किंवा त्याच्यावरती काय उपाययोजना करता येऊ शकतात याबाबत मी आपणाकडनं जाणून घेण्याची विनंती करतो.
खरं तर चांदवड तालुक्यामध्ये आणि देवळा तालुक्यामध्ये पाण्याची गंभीर समस्या आहे. ह्या वर्षाचं जर तुम्ही बघितलं असेल, दरवर्षी आपण जर बघतो, ह्या वर्षी चांदवड तालुक्यामध्ये जवळजवळ 112 गावांना, वाड्या वस्त्यांना त्या ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा करण्यात आला आणि देवळा तालुक्यातही जवळजवळ 20, 25, 30 गावांना त्या ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा करण्यात आला. अशीच परिस्थिती वर्षाआड किंवा सरासरी प्रत्येक वर्षी असते की जेणेकरून उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी पाणी पुरवठा हा टँकरनेच करावा लागतो. याचा अर्थ हा तालुका अतिशय पावसाचा कमी पर्जन्यमानाचा तालुका आहे, म्हणूनच याला आपण असं म्हणतो का अवर्षण प्रवण तालुका. आणि मग ह्या तालुक्यामध्ये अनेक उपोषण आपण बघितलं असेल, स्वर्गीयवासी जयचंदजी कासलीवालांपासून त्यांनी पाण्यासाठी उपोषण केलं होतं, त्यानंतर अनेक आमदारांनी त्यावर काम केलं, परंतु हा प्रश्न अजूनही त्या ठिकाणी मिटलेला नाही. आणि मधल्या काळामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थानं याच्यावरती मोठ्या प्रमाणात उठाव होणं गरजेचं होतं. तालुक्यातल्या सर्व जनतेने, तालुक्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन पाण्यासाठी भांडणं गरजेचं होतं, ते मात्र झालेलं नाही. आज आपण जर बघितलं असेल तर आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजे गोदावरी खोऱ्यामध्ये आपल्याला साधा 5 MCFTचा बांधारा किंवा केटीवर सुद्धा बांधता येत नाही. याचं कारण काय की मराठवाड्याची त्या ठिकाणी गोदावरी खोऱ्याची तूट भरून काढण्यासाठी मराठवाड्याचे लोक कोर्टात जातात किंवा शासनाने निर्णय घेतलाय की गोदावरी खोऱ्यामध्ये कुठलाही केटीवर किंवा बांधारा बांधायचा नाही, त्याच्यावर स्टे आलेला आहे. मग आज आपण जर बघितलं मागच्या आठवड्यामध्ये किंवा 15 दिवसापूर्वी नारपार गिरणा खोऱ्यामध्ये राज्यपालांनी त्या ठिकाणी तत्वता मंजुरी देऊन 10.5 TMC पाणी खानदेशसाठी उपलब्ध करून दिलं.
बरोबर.
मग तसंच पाणी लक्षात घ्या, तसंच पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये 3 लिंकद्वारे उपलब्ध होऊ शकतं. पहिली लिंक आहे पार गोदावरी कदवा, दुसरी लिंक आहे दमनगंगा एकदरे, तिसरी लिंक आहे त्या ठिकाणी सिन्नरकडे जाणारी गारगाई, देवनदी आणि वैतरणा. या तिन्ही लिंकद्वारे किंवा तिन्ही प्रकल्पाद्वारे साधारणतः 15-20 TMC पाणी ही गोदावरी खोऱ्यामध्ये जाणार आहे. मग हे नवीन पाणी जर उपलब्ध होणार असेल तर आपल्याकडे छोटे छोटे बंधाऱ्यांवरती जे स्टे आहे, उदाहरणार्थ जांबुटकं असेल, त्या ठिकाणी तुमच्या दोडांब्याच्या खाली तुमचं का सोंड्याचं धरण असेल, इकडे केदराईच्या खाली कार्डो असेल, पलीकडे आपण जर पुढे आलो पुन्हा अजून तर त्या ठिकाणी पारेगावच्या परिसरामध्ये मोठं धरण त्या ठिकाणी होऊ शकतं. इथं तुमचं सुतारखेड्याजवळ मोठा धरण होऊ शकतं, तुमच्या कानमंडाळ्यामध्ये मोठं धरण होऊ शकतं, कातरवाडीमध्ये मोठं धरण होऊ शकतं. असे छोटे छोटे जरी धरणं बांधली तर साधारणतः 5-5, 4-4 गावांचा या ठिकाणी प्रश्न मिटू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे हत्यार, ज्या हात्याडवरती कित्येक वर्षापासून लहान पोरापासून तर मोठ्या माणसापर्यंत बुजुर्गापर्यंत हात्याड होईल हात्याड होईल ही जी प्रतीक्षा आहे, 2012मध्ये याला त्या ठिकाणी शासनानं पाणी उपलब्ध प्रमाणपत्र दिलेलं आहे. त्यानंतर खरं 10 वर्षामध्ये हात्याड होणं गरजेचं होतं, पण अद्याप ते झालं नाही. त्याच्यात काय राजकारण आलं मला माहीत नाही, परंतु ते जर झालं तर संपूर्ण त्या ठिकाणी दुगाव गटाचा पाणी प्रश्न मिटू शकतो, तळेगाव गटाचा पाणी प्रश्न मिटू शकतो. दुसरा प्रश्न या ठिकाणी खऱ्या अर्थानं आता नवीन पाणी आलं. पूर्वी पुणेगावचं कॅनल तयार झाला, सगळ्यांना माहिती आहे. 40 वर्षापासून पुणेगावचं पाणी दरसवाडीपर्यंत पण आलं नव्हतं, पण आता मांजरपाड्याचं नवीन पाणी अतिरिक्त त्या ठिकाणी आल्या कारणानं आज पाणी थेट येवल्यापर्यंत त्या ठिकाणी गेलं. आणि भविष्यातही त्या ठिकाणी वळण, उपसा वळण योजना मंजूर आहेत. ते पाणी ॲडिशनल मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पार गोदावरी खोऱ्यामध्ये ते पडणार आहे. जर अतिरिक्त पाणी पुन्हा भविष्यामध्ये ह्याच कॅनलद्वारे वैजापूर असेल आणि शेवटी गंगापूरचं कोली धरण असेल त्यापर्यंत म्हणजे पाणी जाणार आहे. मग त्याच्यामध्ये आपलं परसूलपासून पुढे तिसगाव असेल, तुमचं हिवरखेड असेल, आमचं पन्हाळं असेल, विटाव असेल आणि पांझर नदी असेल, ह्या भागात ते पाणी जर वाढवलं तर संपूर्ण तळेगाव गटातल्या गावांना पाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. तशीच व्यवस्था तुमची ओझरखेडची आहे. ओझरखेडचं पाणी तुमचं वाहेगावपर्यंत आलेलं आहे. वाहेगावपासून पुढे ते शेवटपर्यंत जर वडगाव पंगूपर्यंत नेलं तर त्या परिसरातला सुद्धा प्रश्न पाणी मिटू शकतो. आपल्या तालुक्याची भौगोलिक परिस्थिती इतकी विचित्र आहे की ह्या साधारणतः धोडंब्यापासून चांदवड असेल, दुगाव असेल, इथपर्यंत हा उंच भाग आहे. समुद्र सपाटीपासून साधारणतः धोडांब्याची उंची 771ला आहे. तुमच्या चंद्रेश्वरच्या पायथ्याची उंची 791 आहे. चांदवड शहराची उंची 721 आहे. तुमचं दुगाव जे आहे ते साधारणतः 702 705 वर आहे. आणि हे जे कॅनल पूर्वी ह्या भागातनं इकडनं जे गेले याचं कारण असं आहे, ह्या उंचीवरती ते कॅनल येऊ शकत नव्हते, म्हणून वडनेरपासून वरळीपासून हे कॅनल तिकडे तिकडे फिरत उत्तरेकडे त्या ठिकाणी जसं जसं त्याला हे मिळेल, उतार मिळेल त्या पद्धतीने ते कॅनल गेलेले आहे. मग ही भौगोलिक परिस्थिती जर मात करायची असेल तर आपल्याला नार पार शिवाय पर्याय नाही. मग आपल्यासाठी जी प्रस्तावित योजना आहे म्हणजे पार गोदावरी लिंक, जी कडवा लिंक म्हणतात, त्या साधारणतः 2 उपसा सिंचनद्वारे त्याच्यात पाणी टाकायचं. साधारणतः ते 17 धरणं बांधायची. योजना क्रमांक 3 आहे, त्या योजना क्रमांक 3चं साधारणतः 11 धरणं आहेत. त्या 11 धरणांचं पाणी त्या ठिकाणी जगदड धरणामध्ये आणायचं एकत्रित, जगदडमधून मेनमाळला टाकायचं आणि तिथून पिकअप करून साधारणतः मांजरपाड्याचा जो टनेल आहे किंवा पुणेगावचा जो एरिया आहे पुणेगावमध्ये टाकायचं थोडक्यात. आणि मग तिथून पुढे ते पाणी पुन्हा ह्याच मार्गाने, कुठल्या मार्गाने, साधारणतः तुमचं पुणेगाव, दरसवाडी, दरसवाडीवरून पुढे डोंगरगाव आणि भविष्यामध्ये वैजापूर, गंगापूर आणि औरंगाबादला ते पाणी जाणार. मग साधारणतः ते पाणी फक्त 1.5 TMC आहे. पहिल्या अभ्यासानुसार, कोकण विभागाच्या अभ्यासानुसार ते 1.5 TMC आहे. आणि आत्ताच्या सध्याच्या नाशिक जलविज्ञानच्या अभ्यासानुसार ते पाणी फक्त 1च TMC किंवा 1.25 TMC, 1.25 TMC आहे. मग 1.25 TMC मध्ये आपलं भागणार आहे का? अजिबात भागणार नाही. मग तिथं अजून एक दुसरी योजना आहे की त्या साधारणतः पार गोदावरीमध्ये योजना क्रमांक 4 म्हणजे उपसा योजना क्रमांक 4 याद्वारे साधारणतः 6 धरणं बांधायची आहे आणि तिथं पाणी उपलब्ध होणार आहे 3.5 TMC.
किती होणार आहे?
3.5.
3.5 TMC. आणि ते पाणी मात्र येणार आहे करंजवनमध्ये. म्हणजे योजना क्रमांक 3चं पाणी कुठे पडणार आहे? पुणेगाव समूहामध्ये. आणि योजना क्रमांक 4चं पाणी कुठे पडणार आहे? करंजवन समूहामध्ये. आणि करंजवन धरण मुळातच 5.5 ते 6 TMCचं मूळ धरण आहे. त्याच्यात पुन्हा हे 3.5 TMC पाणी जर आलं तर तिथं शाश्वत पाणी असणार आहे. म्हणून माझी मागणी अशी आहे की चांदवड तालुक्याचा जर दुष्काळ मिटवायचा असेल तर करंजवन धरणामधून आपण पाणी उचललं पाहिजे धोडांब्यापर्यंत. तिथून हाय राईजनं ते खडक आपला याला आपण चांदवडच्या शेजारी आपण काय म्हणतो, खोकड तलाव आणि शेजारी राहुड इथपर्यंत जर ते पाणी आणलं तर चांदवड तालुक्याचा हा संपूर्ण पूर्व भागाचा जो दुष्काळ आहे तो 100% मिटल्याशिवाय राहणार नाही.
कोकरता.
नुसतं शेतीसाठीच नाही, सिंचनासाठीच नाही, तर औद्योगिकरणासाठी सुद्धा ते पाणी मिळणार, पिण्यासाठी सुद्धा ते पाणी मिळणार. आणि अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तरच चांदवड तालुक्याचा दुष्काळ मिटू शकतो. आणि म्हणून यासाठी मोठा संघर्ष, मोठा लढा देणं गरजेचं आहे. कारण पूर्वी पुणेगाव ओझरखेडची निर्मिती झाली म्हणून 4-2 कॅनल, 1-2 कॅनल आपल्याकडे आला आणि मधल्या काळामध्ये 30-40 वर्षामध्ये नवीन पाणी कुठे उपलब्ध नव्हतं. आता शासनाने निर्णय घेणार आहे की ते पश्चिम वाहिन्यांचं जे पाणी वाहून चाललंय, नारपार, अंबिका, औरंगा, दमनगंगा, वैतरणा ह्या नद्यांद्वारे जे अरबी समुद्राला पाणी वाहून चाललंय ते अडवायचं, आपल्या हद्दीमध्ये अडवायचं आणि आपल्या हद्दीमध्ये अडवल्यानंतर ते उपसा सिंचन योजनांद्वारे पूर्व भागामध्ये टाकायचं. जे तापी खोऱ्यात जातं ते गिरणा खोऱ्याला मिळणार, जे गोदावरी खोऱ्यात पाणी उपलब्ध होतं ते गोदावरी खोऱ्याला मिळणार आणि त्यामध्ये आपल्याला पार गोदावरी कदवा लिंकच्या माध्यमातून ते पाणी मिळू शकतं. आज DPR तयार होतोय, परंतु तो अर्धवट पद्धतीत आहे. मग DPR तयार करत असतानाच आपण त्या DPR मध्ये सुधारणा करण्यासाठी शासनाला भाग पाडलं पाहिजे. त्या DPR मध्ये आपल्याला हायराईज कॅनल मंजूर करून घेतला पाहिजे, जो की मगाशी मी म्हटलं, एक तर पुणेगाव धरणातून तो हायराईज कॅनल दोडांब्याकडे आणावा लागेल किंवा त्या ठिकाणी करंजवन धरणाकडनं दोडांब्याकडे आणावं लागेल. जसं त्या ठिकाणी आपण काल परवा मी एका पेपरला वाचलं, साताऱ्यामध्ये देहू आणि कठापूर ही साधारणतः 201 मीटरला पाणी उचलून त्या ठिकाणी जवळजवळ 70 किलोमीटर पाणी नेलेलं आहे. 850 ते 1000 कोटी रुपये शासनाने त्या ठिकाणी मंजूर पण केलेले आहे. तसंच उजनीवरून बीडला पाणी आणण्यासाठी 72 किलोमीटरची पाईपलाईन त्या ठिकाणी टाकलेली आहे, मोठ्या प्रमाणात शेतीच्या पाण्याचं बरं का. मग आपल्या तर 40 किलोमीटर अंतर आहे ना. करंजवन धोडांबा जर बघितलं तर आपलं 40 किलोमीटर अंतर आहे. पुणेगाव धोडांबा बघितलं तर आपलं 27-28 किलोमीटर अंतर आहे. मग 27-28 किलोमीटरला शासनाला खर्च तरी किती येणार आहे? मग खरंच शासनाच्या मनामध्ये असेल चांदवडचा दुष्काळ मिटला पाहिजे तर ह्या हायराईज कॅनलला तात्काळ मंजुरी दिल्याशिवाय पर्याय नाही. आणि याला एकदा मंजुरी मिळाली तर भविष्यामध्ये हे पाणी चांदवड मार्गे नांदगाव असेल, येवला असेल, वैजापूर असेल आणि पुढे मराठवाड्याला जाणार आहे. आपल्याला त्यांच्या पाण्यावरती विरोध नाही, परंतु आमचं भागल्याशिवाय पुढे पाणी देण्यात येऊ नये ही खऱ्या अर्थानं चांदवड तालुक्याच्या जनतेच्या वतीनं माझी स्वतःची इच्छा आहे. आणि पाण्यावरती मी गेली 5-7 वर्षापासून अभ्यास करतो आहे.
2018ला सुरुवातीला देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिली होती. गडकरी साहेबांना आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिली होती. माननीय झिरवळ साहेबांना आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिली होती. शासनाकडे अनेक पत्रव्यवहार करून मी पाठपुरावा केला आहे की हा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, कारण मी एक शेतकऱ्याचा पोरगा आहे. शेतीला आज पाणी मिळालं तर चार पिकं आपल्या शेतात घेता येतात, शेती फुलावल्या जाते, चार पैसे आमच्या गोरगरीब जनतेच्या हातात मिळतात. आणि शेतकऱ्यांना काय पाहिजे? त्यांच्या शेताला जर पाणी मिळालं तर तुमच्या कुठल्या अनुदानाची त्यांना गरज नाही, कुठल्या तुमच्या मदतीची त्यांना गरज नाही. त्यांची दोन पिकं चार पिकं झाली, खरीपाची पिकं असेल, रब्बीची पिकं असेल, त्यांची निघाली तर त्यांना कुठली कोणाचीही मदतीची गरज नाही. आणि दोन पैसे ज्या दिवशी शेतकऱ्याच्या घरात येतील, दारात येतील, त्या दिवशी खऱ्या अर्थानं शेतकरी इथला सुखी होईल. आणि ज्या दिवशी शेतकरी सुखी होईल त्या दिवशी मी राजकारणामध्ये आलं आणि मी काही काम केलं.